अट्टल दोघा घरफोड्या चोरट्यांना अटक करून दोनशे एकोणीस ग्रॅम सोन्याचे दागिने जप्त करून तेरा लाख त्र्याण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. कोल्हापूर रेकॉर्डवरील दोघा अट्टल घरफोड्या चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने घरफोडीचे तीन गुन्हे उघडकीस आणून रियाज इमाम कुचकर वय वर्ष पंचेचाळीस राहणार विक्रमनगर इचलकरंजी आणि बजरंग रामचंद्र चौधरी वय वर्ष चोपन्न राहणार ढोरगल्ली चांदणी चौक इचलकरंजी या दोघांना अटक करून त्यांच्याकडील एक दोनशे एकोणीस ग्रॅम सोन्याचे दागिने व इतर असा एकूण तेरा लाख त्र्याण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त करून त्यांना पुढील तपासासाठी मुद्देमालासह या दोघा चोरट्यांना इचलकरंजी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. अधिक माहिती अशी की वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी कोल्हापूर जिल्ह्यात होत असलेल्या घरफोडीच्या गुन्ह्यात होत असलेली वाढ ही चिंताजनक बाब असून त्याचा तात्काळ तपास करून उघडकीस आणण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकास दिल्या होत्या. या पथकातील पोलिसांनी काही पथके तयार करून या गुन्ह्याचा शोध घेत असताना रेकॉर्डवरील गुन्हेगार रियाज कुचकर आणि बजरंग चौधरी या दोघांनी इचलकरंजी भागात घरफोडी केली असून घरफोडीतील सोन्याचे दागिने विकण्यासाठी मंगळवार दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस रोजी इचलकरंजी मार्गे हुपरी येथे येणार असल्याची माहिती मिळाली असता त्यांनी इचलकरंजीतील नदीवेश नाका येथे सापळा रचून ताब्यात घेऊन त्यांच्याकडील दोनशे एकोणीस ग्रॅम सोन्याचे दागिने, रोख पंधरा हजार रुपये आणि गुन्ह्यात वापरलेली मोपेड असा एकूण तेरा लाख त्र्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या चोरीच्या गुन्ह्यातील सोन्याचे दागिने शुभम पाटील याला विकल्याचे सांगून पोलीस शुभम पाटील याचा शोध घेत आहेत. आरोपीच्याकडून उघडकीस आलेले गुन्हे इचलकरंजी पोलीस ठाण्यात येथे दाखल असलेले दहा लाख सेहेचाळीस हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. शहापूर पोलीस ठाण्यात येथे दाखल असलेल्या अकरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याचप्रमाणे इचलकरंजी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असलेला तीन लाख छप्पन हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. वरीलप्रमाणे तीन घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणले असून यातील आरोपी रियाज कुचकर याच्यावर दोन गुन्हे दाखल असून बजरंग चौधरी याच्यावर एक गुन्हा दाखल आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, आतिश महेत्रे, पोलीस सतीश जंगम, संजय कुमार संजय कुंभार, प्रशांत कांबळे, अमित सर्जे, महेश खोत, सागर माने, राज कांबळे, सुशील पाटील व सचिन बेडखळे यांनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.